वर्षाच्या अंतरानंतर त्या जर येत असतील तर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांना मानणारे कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते निष्ठेनं कुपेकर साहेबांच्या पाठीशी 40 ते 50 वर्ष राहिले होते आणि त्यांना वाऱ्यावरती सोडून जाऊन पुन्हा 5 वर्षांनी येत आहेत. मला वाटत नाही की कार्यकर्ते अतिशय कष्टाने उभे राहिलेले कार्यकर्ते आहेत आणि ते परत येतील असं मला वाटत नाही. त्या जर येत असतील तर माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत, एवढंच मी आज सांगेन.
लोकसभेचा प्रचार आता दोन्ही बाजूने जोरदार सुरू आहे. कोल्हापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचा प्रचारार्थी नेसरी येथे भाजप कार्यकर्त्यांचा भव्य असा मेळावा पार पडला. यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी संजय मंडलिक यांना प्रचंड मतांनी जिंकून आणण्याचे आवाहन हर एक नेते मंडळींनी केले. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
वर्षामध्ये जी प्रगती झाली ती मागच्या 70 वर्षामध्ये झाली नव्हती. म्हणून माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं, तुम्ही स्वीकारलं, बाहेर असणारी मंडळींनी स्वीकारलंय. उद्याच्या कालावधीमध्ये ते फक्त मतपेटीत आपल्याला दाखवून द्यायचं आहे आणि धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपण संजय दादांना खासदार आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे. ही विनंती मला या निमित्ताने करायची आहे. मला एकच आपल्याला विनंती या निमित्ताने करतो. आज या ठिकाणी 2 खासदार आहेत. समोरून सूचना आली होती की कुणावर टीका करायची नाही म्हणून, पण इथं 2 खासदार आहेत, दोन्ही तरुण आहेत. महाराज साहेब उद्या भेटणार कुठं? हे 2 तरुण खासदार भेटतील आपल्याला. महाडिक साहेबांचं कार्यालय आहे, घर आहे, संजय मंडलिक साहेबांचं घर आहे, गेल्यावरती भेटतात. पण महाराज साहेब भेटणार कुठं? मिरवेलचे सरपंच आलेत काय? बाणे साहेब कुठे आहेत? जरा उठून उभा राहा. साहेब, शेवटचं टोक मिरवेल, संजय दादा घाटाच्या खाली मिरवेल आहे, सरपंच आहे बाणे साहेब. उद्या हे जर गेलं कोल्हापूरला तर महाराज साहेब भेटणार कुठं? भेटणार आहेत का? मग जास्त ठिकाणी करणार, फक्त एकच, बाकीचं राहू दे, पण महाराज साहेब कुठं भेटणार हा मित्रांनो तुम्ही आणि मी विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्या चंदगड मतदारसंघातनं आदरणीय धनंजय महाडिक साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी, आदरणीय चंद्रकांत दादा यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला उद्याच्या कालावधीमध्ये संजय दादा मंडलिक यांना निवडून देण्याचं एवढं निवडून देण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागेल.
नमस्कार, सध्या आपण आहोत नेसरी येथे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवार संजयदादा मंडलिक यांच्या प्रचाराचा आज भाजपचा इथे कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडलेला आहे. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत भाजप नेते संग्रामसिंह कुपेकर आहेत. दादा नमस्कार. आज जो मेळावा पार पडला चंदगडच्या विधानसभेमधून महायुतीचे उमेदवार जे संजय दादा मंडलिक आहेत, कशा प्रकारे त्यांना प्रचाराचा रिस्पॉन्स भेटत आहे?
महायुतीचे उमेदवार संजयदादा मंडलिक यांची आज पहिली प्रचारसभा भारतीय जनता पार्टीची नेसरी या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी पार पडली. या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद हा भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांचा दिसत होता. या ठिकाणी आज धनंजय महाडिक साहेब आणि खासदार संजय मंडलिक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न झाला. लोकांची भावना मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान व्हावेत ही आहेत. लोकांची भावना आमचा हा परिसर मोदी साहेबांच्या हातामध्ये सुरक्षित आहे, तो पुन्हा त्यांच्याकडे ठेवण्यासाठी लोकांची मानसिकता तयार झालेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये संजय मंडलिकांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्धार भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.
दादा, चंदगड विधानसभेमधून कालच काल की परवा सभा घेत नंदाताई बाबुलकर यांनी राजकारणात सक्रिय झालं असं सांगितलेलं आहे व त्यांचा जो गट आहे तो पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय झालेला आहे. तर काय वाटतं, हे चंदगड विधानसभेमधून किती टक्के त्यांना मतदान हे होऊ शकतं, परिवर्तन होऊ शकतं?
5 वर्षाच्या अंतरानंतर त्या जर येत असतील तर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांना मानणारे कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते निष्ठेनं कुपेकर साहेबांच्या पाठीशी 40 ते 50 वर्ष राहिले होते आणि त्यांना वाऱ्यावरती सोडून जाऊन पुन्हा 5 वर्षांनी येत आहेत. मला वाटत नाही की कार्यकर्ते अतिशय कष्टाने उभे राहिलेले कार्यकर्ते आहेत आणि ते परत येतील असं मला वाटत नाही. त्या जर येत असतील तर माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत, एवढंच मी आज सांगेन.
महायुतीचे उमेदवार भविष्यात निवडून आले तर चंदगड विधानसभेसाठी विकासासाठी कोणती पहिली प्रायोरिटी असणार आहे तुमची?
प्राधान्यानं आमच्या या परिसरामध्ये ज्या नद्या वाहतात, मग ते हिरण्यकेशी आहे, घटप्रभा आहे, ताम्रपर्णी आहे, या नद्यांचं पाणी जे कर्नाटकामध्ये जातं ते पाणी याच ठिकाणी अडवून आपल्या परिसरामध्ये जो कोरडवाहू परिसर आहे जिथं शेतीचं पाणी पोचलेलं नाही आहे तिथं केंद्रीय जल आयोगाकडं मागणी करून ते पाणी इथल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना देण्यासाठी आज मी दोन्ही खासदारांच्याकडे विनंती केलेली आहे आणि ते खासदारांनी निश्चितपणाने करतील असा मला विश्वास आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.